नमस्कार मंडळी, Kamal प Pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया घारगे, याचे रताळीचे घागरे बनवूया घारगे. त्याच्यासाठी रताळे जे आहे धुवून घ्यायचे चांगले आणि नंतर मग शिजायला टाकायचे, शिजून घ्यायचे टोपामध्ये आणि मस्त वरचं साल काढून टाकायचं आहे, बारीक करून घ्यायचे आहेत रताळे. आणि जे गूळ आहे तो गूळ पण बारीक करून घ्यायचा आहे. थोडीशी बडीशेप टाकायची आहे, वेलची पूड टाकायची आहे आणि सुंठाची पावडर टाकायची. हे सगळं टाकून क कालवून घ्यायचं आहे. गूळ कमी थोडासा काढून ठेवते, कमी पडल्यावर नंतर टाकूया. हे अर्धी वाटी गूळ आहे, एक वाटी रताळ्याचं सारण आहे. चला तर आता हे गूळ टाकून थोडीशी बडीशेप टाकायची आहे, वेलची पूड टाकायची आहे आणि सुंठाची पावडर टाकून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जेवढा त्याचा वलावा आहे तेवढंच आपल्याला पीठ टाकायचं आहे गव्हाचं. सगळे कालवून घेतलं आहे, आता गव्हाचं पीठ टाकायचं. जोपर्यंत आपले गोळा कणकेचा होत नाही तोपर्यंत पीठ टाकत राहायचं, थोडं थोडं टाकून. पाणी बिलकुल पण टाकायचं नाही आहे. आणि हे थोडंसं ड्रायफ्रूट घेतले, काजू बदाम बारीक करून घेतलेत, वेलची पूड, बडीशोप आहे ते थोडीशी बारीक करून घेतले आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण का मीठ याच्यामध्ये खूपच गोड प वस्तूमध्ये पदार्थामध्ये कुठल्याही थोडंसं मीठ टाकलं का छान होतं आहे. आता थोडं थोडं पीठ टाकून पी सुकं पीठ टाकून मी मळून घेत आहे. चला आता जोपर्यंत आपला गोळा होत नाही तोपर्यंत पीठ टाकत राहायचं आहे. हे बघा पुन्हा टाकायचं आहे, छान गोळा करून घ्यायचा आहे. एक वाटी पूर्ण पीठ लागलं आहे आणि अगर कमी पडलं तर पुन्हा टाकू शकता, पण झालं आता एवढ्यामध्ये आपलं पूर्ण. आता छान गोळा तूप लावून मळून घ्यायचा आहे आणि थोड्या वेळ ठेवून द्यायचं आहे. चला आता व्यवस्थित मळून घेत आहे मी. झालं, मळून घेतलेलं आहे. आणि आता बाजूला तूप ठेवायचं आहे, तुपामध्ये बनवूया आपण. आता मस्तपैकी छोटे छोटे गोळे काढायचे आणि लाटायचे. लाटून आणि तुपामध्ये असे छोटे छोटे पुरीसारखे लाटायचे आणि तुपामध्ये तळून घ्यायचे. झाले घारगे तयार. खूपच छान झालेत घारगे रताळीचे. आषाढ स्पेशल बनवत आहे, तुम्ही पण बनवा. लाटून घ्या, चाहे असं हाताने दाबून घ्या. पीठ छान झालेलं म्हणून हाताने चांगलं जमत आहे ना. लाटून अगर घाई गडबडीत असले तर लाटून पण घेतलं तरी चालतंय. याच्यावर थोडंसं तेल सोडायचं म्हणजे छान फुगतात. चला आता आपण असे तळून घेऊया तुपामध्ये. भारी चव लागली आहे, एकदा नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. झाले तयार आहेत आपले घारगे, खूपच छान झालेले आहेत. हे बघा मऊ लुसलुशीत झालेत. Bye bye.